Maval असा मतदारसंघ आहे, इथून खासदार निवडून येतात शिवसेनेचे, आमदार निवडून येतात राष्ट्रवादीचे आणि स्थानिक लेवलवरती आता बी जे पी. आता स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका होत आहेत. आम्ही चर्चा ऐकल्यात की आता स्थानिक भाजपाचे जे म्हणजे विधानसभेला जे तुमच्या विरोधात होते ते म्हणतात आता जुळवून घेऊ. लोणावळा अशी नगर परिषद आहे की जिथे बी जे पी आहे, तुमचा तिथे एकही नगरसेवक नाही आहे. आता जर ते जुळवून घ्यायचं म्हणतायत तर तुम्ही जुळवून घ्यायला तयार आहेत का?
नाही, नक्कीच. शेवटी बघा, आज माझ्यासारख्या एक लोकप्रतिनिधीनं एक विचार केला पाहिजे. जर तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर सर्वांना बरोबर घेऊन जाणं हे माझ्या दृष्टीनं आणि तालुक्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. पण त्यामध्ये महायुतीची मला देखील मदत, राज्यातले मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आहेत, त्यांच्याकडनं तालुक्यात काही कामं असतील तर ती मला नक्की सहजपणे करता येतात. उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आहेत, त्यांच्याकडनं किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातील असलेल्या सहकाऱ्यांकडनं मला मदत होते आणि आमच्या राष्ट्रवादीचे नेतेही तर स्वाभाविकपणे ते करतातच आहे. आणि मग ज्यावेळेला तालुक्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हा विचार करतो, त्यावेळेला आपण तालुक्यामधले सुद्धा सगळ्यांना एकत्रित कसं करता येईल, जे काही मागं निवडणुकीच्या काळात झालं ते आपण बाजूला ठेवलं पाहिजे, ते विसरलं पाहिजे आणि एकत्रितपणानं पुढं गेलं पाहिजे. मी स्वतःहून सुद्धा आजही त्यांना ऑफर दिलेली की आपण महायुती म्हणून आपण एकत्रितपणानं गेलं पाहिजे. आज मी लोणावळा शहराचं तुम्ही मला उदाहरण देत आहे, माझ्या पक्षाचे विचाराचे मानणारे खूप ते सहकारी आहेत, पण लोणावळा शहरामध्ये एकत्रित जात असताना काही माझ्याच पक्षातले जुने सहकारी आहेत किंवा भारतीय जनता पक्षातले काही जुनी लोक आहेत की जे पंचवीस पंचवीस वर्ष त्या ठिकाणी काम करतायत, नगरपालिकेत काम करतायत, ह्यांना तुम्ही बाजूला ठेवा असंही सांगितलं जातं.